नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 53. सकाळी आरोहीला जाग आली. तिचं संपूर्ण शरीर वेदनेने ठणकत होतं. त्यामध्ये विश्वजित तिच्या अंगावर पहुडला होता. त्याच्या ओझ्याने आरोही गुदमरून गेली होती. विश्वा, उठा ना, आरोहीने आवाज दिला. पण तो काही उठायचं नाव घेत नव्हता. विश्वजित तिच्या छातीवर डोकं ठेवून शांत निजला होता. आरोही स्वतःशी हसली आणि प्रेमाने त्याचे केस कुरवाळू लागली. काल रात्रीचा प्रसंग आठवताच तिच्या गालावर लाजेची लाली पसरली. विश्वजितचं आपल्यावर किती प्रेम आहे याची प्रचिती तिला आली होती. विश्वजितच्या मोबाईलची रिंग वाजली. मोबाईल दूर असल्यामुळे आरोहीचा हात त्या दिशेने पोहोचत नव्हता. विश्वा, तुमच्या मोबाईलची रिंग वाजत आहे, आरोहीने पुन्हा आवाज दिला. काय कटकट आहे, तो आवाज आधी बंद कर. विश्वजित तिच्यावरून उठला आणि बेडवर पाठ टेकवली. पण हे करताना त्याने पुन्हा तिला स्वतःच्या मिठीत ओढलं आणि आरोही त्याच्या पोटावर आली. आधी पाहून तर घ्या कोणाचा कॉल आहे, काही एमर्जन्सी असेल तर, आरोही म्हणाली. त्याने डोळे उघडले. तुम्ही लेडीज कधीच ऐकणार नाही. विश्वजितने वैतागत कॉल उचलला. हॅलो, कोण आहे? विश्वजित ओरडून म्हणाला. तशी आरोही खुदकन हसली. पलीकडून विश्वजित जे काही ऐकत होता त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. त्याने आरोहीला स्वतःपासून बाजूला केले आणि बेडवर बसला. तिच्या अंगावर कपडे नसल्यामुळे तिने स्वतःभोवती चादर लपेटली. काय झालं विश्वा? आरोहीने काळजीने विचारलं. विश्वजितने मोबाईल बाजूला सारला आणि डोळे मिटून घेतले. विश्वा, आरोहीने त्याचा हात हातात घेतला.
त्रिशाने सुसाईड अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी ती हॉस्पिटलमध्ये आहे, हेच सांगण्यासाठी अभिजितने कॉल केला होता, विश्वजित थंडपणे म्हणाला. पण हे ऐकून आरोहीला धडकी भरली होती. व्हॉट? कशी आहे त्रिशा? आपण जायला हवं. आरोहीच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. लाईक सिरियस आरोही? त्या मुलीने तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता, तरी तुला तिची काळजी आहे? आपण कुठेही जाणार नाही, विश्वजित बेफिकीरपणे म्हणाला. तुम्हाला कसं समजत नाही विश्वा? त्रिशा चुकली याचा अर्थ आपण तिच्या सारखं होऊन चालत नाही. तुम्ही अमित अंकल आणि अमृता आंटीचा विचार का करत नाही? त्रिशा त्या दोघांची एकुलती एक मुलगी आहे. आपण जायला हवं, आरोही म्हणाली. एकुलती एक हा शब्द डोक्यातून काढून टाक, कारण सत्य तुला माहिती नाही, विश्वजित म्हणाला. यावेळी मी अजिबात ऐकणार नाही. मी फ्रेश होऊन आले, तुम्ही पण तयारी करा, आपण जाणार आहोत. आरोही लगेच बाथरूममध्ये शिरली. त्रिशाच्या अवस्थेला विश्वजित जबाबदार होता, म्हणून मनात नसूनही त्याला जावे लागणार होते. दोन्ही घराण्यामध्ये कितीही मतभेद असले तरी रिलेशन तोडून चालणार नव्हते. घरी आल्यानंतर त्रिशा शांत होती. बराच वेळ अमृता तिच्याजवळ बसली होती. काही वेळाने अमृता निघून गेली. त्रिशाने सहज मोबाईल हातात घेतला तर सोशल साईटवर विश्वजितच्या लग्नाच्या न्यूज झळकत होत्या. ते पाहून तिची विचारशक्ती खुंटीत झाली आणि तिने आपल्या हाताची नस कापून घेतली. बऱ्याच वेळानंतर अमृता तिच्यासाठी जेवण घेऊन आली. आपल्या मुलीला अशा अवस्थेत पाहून अमृता मोठ्याने ओरडली. थोडाही वेळ न दवडता तिला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. नशीब वेळीच तिच्यावर उपचार झाले, नाहीतर त्रिशाच्या जीवावर बेतलं असतं. बऱ्याच वेळानंतर तिला शुद्ध आली होती. हा काय वेडेपणा आहे? स्वतःचा नाही पण आमचा तरी विचार कर. तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे? अमृताचे डोळे एकसारखे वाहत होते.
विश्वजितने माझा जो अपमान केला आहे त्यानंतर मी काय करायला हवं होतं? एक वेळ त्याने माझ्यासोबत लग्न केलं नसतं तरी चाललं असतं, पण त्याने माझा स्वाभिमान दुखावला आहे, माझ्या विरोधात षडयंत्र रचलं आहे. त्रिशा रडायला लागली होती. अमितने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्यांचे डोळे पाण्याने डबडबले होते. तुम्ही नेहमी मला दोष देत असताना आता पहा विश्वजितने माझी काय अवस्था केली आहे, त्रिशा म्हणाली. आणि तितक्यात राकेश आणि रीटा आतमध्ये आले. त्रिशा बेटा, कशी आहेस? राकेशने विचारले. तुम्ही दोघे चालते व्हा. पाटील घराण्याशी आमचा काहीही संबंध नाही. आपले रिलेशन संपुष्टात आले आहे. अमृता दोघांवर बरसली. तुझी अवस्था आम्ही समजू शकतो, पण विश्वजितने केलेल्या चुकीची शिक्षा आम्हाला देऊ नको. आम्हाला मनापासून त्रिशाचं वाईट वाटत आहे. आम्ही तिच्या सोबत आहोत. रीटाने तिला धीर दिला. अमित यार, निदान तू तरी समजून घे. मला थोडी जरी भनक असती की विश्वजित असा काही करणार आहे, मी वेळीच तुला सावध केलं असतं. जे झालं त्याचं दुःख आम्हाला पण आहे, राकेश म्हणाले. या विषयावर चर्चा करण्यात अर्थ नाही. विश्वजित तुझा मुलगा आहे. वेळ आल्यानंतर तू आपल्या मुलाची बाजू घेणार, म्हणून आमच्यामुळे तू वाईट होऊ नको. आपली फ्रेंडशिप संपुष्टात आली आहे. खूप झालं राकेश, यापुढे मी कोणावरही विश्वास ठेवणार नाही, अमित म्हणाले. अशी टोकाची भूमिका घेऊ नको अमित. आपण प्रत्येक सुखदुःख सोबत वाटले आहेत. लोक आपल्या मैत्रीची मिसाल देतात. आपण प्रत्येक अडचणीच्या वेळी एकमेकांना साथ दिली आहे. या वयामध्ये मला माझ्या मित्राची गरज आहे, राकेश म्हणाले. डॅडी बरोबर बोलत आहे. तुमचा राग माझ्यावर आहे, मग तुम्ही स्वतःचे रिलेशन का खराब करत आहात? विश्वजित आतमध्ये आला. त्याला पाहून अमृताचं डोकं फिरलं. राकेश, तुझ्या मुलाला आत्ताच्या आत्ता जायला सांग. मला त्याचा चेहरा पण पाहायचा नाही, अमित गरजले.
त्रिशा मेली आहे का नाही हे पाहण्यासाठी तो आला असल. स्वतःच्या डोळ्यांनी बघ, माझी मुलगी जिवंत आहे, अमृता म्हणाली. त्रिशा आपली शांतपणे अश्रू गाळत होती. तुम्ही जे आरोप कराल ते मला मान्य आहे. मी त्रिशाला इतकंच सांगायला आलो होतो की तू चुकीचं पाऊल उचललेलं आहे. स्वतःचा जीव घेण्याइतपत काहीच झालेलं नाही. आयुष्य खूप सुंदर आहे. तू पुन्हा एकदा नव्याने सुरुवात कर आणि हा जो बावळटपणा केला आहे ना, तो पुन्हा करू नको. Take care. Vishwajit बाहेर निघून गेला. आरोही गाडीत बसून त्याची वाट पाहत होती. विश्वजित गाडीमध्ये बसला व गाडी स्टार्ट केली. त्रिशाची तब्येत कशी आहे? आरोहीने विचारलं. जिवंत आहे, खुश, विश्वजित गुस्सात म्हणाला. तुमच्यामुळे तिने सुसाईड अटेम्प्ट केलं होतं. त्या बिचारीचा जीव गेला असता. तुम्ही तिला सावरायला हवं होतं. आरोही त्याची समजूत काढत होती. तेच करण्यासाठी गेलो होतो, पण त्रिशाची इच्छा आहे की मी तुला डिवोर्स देऊन तिच्यासोबत लग्न करावे. चालेल तुला? विश्वजित गंभीरपणाचा आव आणत म्हणाला आणि आरोही शांत झाले. नाही चालणार ना? मग शांत बसायचं आणि त्रिशाचं वाईट वाटून घेऊ नको. ती सुधारण्यासारखी नाही. तिने अटेन्शन मिळवण्यासाठी हा प्रकार केला आहे. विश्वजितने कितीही नाकारलं तरी आरोहीला गिल्ट वाटत होतं. त्रिशाने जे पाऊल उचललं होतं ते चुकीचं होतं आणि यासाठी कुठेतरी आरोही जबाबदार होती. लग्नानंतर आरोही पहिल्यांदा वीणा मॅन्शनमध्ये येणार होती. सिद्धार्थ आणि जान्हवीने तिच्या स्वागताची तयारी केली होती. सिद्धार्थ आणि त्रिशाचे रिलेशन समजल्यानंतर जान्हवी त्याच्यापासून अंतर ठेवून वागत होती. तिला वाईट वाटणं स्वाभाविक होतं, पण तिने बोलून दाखवलं नाही. तुम्हा दोघांना वेड लागलं आहे का? त्रिशा हॉस्पिटलमध्ये आहे आणि तुम्ही स्वागतोत्सव करत आहात, अभिजित म्हणाला. त्रिशा स्वतःच्या मरणाने मरत आहे, त्यासाठी आपण का आपला मूड खराब करायचा? लग्नानंतर आरोही वहिनी फर्स्ट टाइम घरी येत आहे, इतना तो बनता है, सिद्धार्थ बेफिकीरपणे म्हणाला.
तुझं म्हणणं बरोबर आहे, पण त्रिशा जखमी वाघीण आहे. कधी झडप घालेल सांगता येत नाही आणि तिच्या हिटलिस्टमध्ये तुझं पण नाव सामील झाली आहे, म्हणून तू पण जपून राहा, अभिजित म्हणाला. अशा कित्येक त्रिशा आल्या आणि गेल्या, मला फरक पडत नाही. पण एक गोष्ट नक्की, त्रिशामुळे मी माणसं ओळखायला शिकलो. म्हणून म्हणतात की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, सिद्धार्थ म्हणाला. जान्हवी फक्त ऐकत होती. तितक्यात गाडीचा हॉर्न ऐकायला आला. भाई आले. जान्हवी एक्साइट झाली. तिने नोकराकडून आरतीचं ताट घेतलं आणि दोघांच्या स्वागतासाठी दरवाजात गेली. Welcome वहिनी, जान्हवी गोड हसली. तिने बंगलोमध्ये फुलांची सुंदर अशी सजावट केली होती. उंबऱ्यामध्ये धान्याचा कलश ठेवला होता. अरे वा जान्हवी, तुला बरंच काही माहिती आहे, विश्वजित म्हणाला. त्यात विशेष असं काही नाही, आजकाल मूव्हीमध्ये सर्व काही दाखवतात, जान्हवी हसून म्हणाली आणि दोघांचंही औक्षण केलं. आरोहीने उजव्या पायाने धान्याचा कलश लवणला आणि दोघेही आतमध्ये आले. Welcome भाई अँड वहिनी, welcome home, अभिजितने दोघांचं स्वागत केलं. आत्ता कुठे घरी आल्यासारखं वाटत आहे, नाहीतर आपल्या माणसात परकेपणा जाणवत होता, विश्वजित म्हणाला. घरातील लक्ष्मीचं आगमन झालं आहे. हे घर तुमचं आहे वहिनी, यापुढे तुम्ही सांभाळायचं, जशी आमची आई सांभाळत होती. तुम्ही दोघे जोडीने आईचा आशीर्वाद घ्या, जान्हवीने सांगितलं. सर्वजण वीणाच्या भल्या मोठ्या फोटोसमोर उभे राहिले. आरोहीने फोटोसमोर हात जोडले आणि तिचा आशीर्वाद घेतला. आज मॉम असायला हवी होती. आरोहीला पाहून तिला खूप आनंद झाला असता. विश्वजितला भरून आलं होतं. आरोहीने त्याचा हात हातामध्ये घेतला. वहिनी आल्यापासून मला आईची कमी कधी भासली नाही. माझ्यासाठी तीच माझी आई आहे, जान्हवी म्हणाली. आरोहीने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. अनिताच्या आठवणीने तिला दाटून आलं होतं. तिने पण आपल्या आईला गमावलं होतं, म्हणून वातावरण तंग झालं होतं.
माझ्या आईने माझ्यासाठी बरीच स्वप्न पाहिली होती. आज ती असायला हवी होती. तिला खूप आनंद झाला असता. आरोहीचा हुंदका दाटून आला होता. अशा आनंदाच्या क्षणी रडायचं नसतं. आंटी लोक जिथे कुठे असतील तुम्हाला पाहून त्यांना आनंद होत असेल. त्यांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत म्हणून तुम्ही दोघे एकत्र आलात, सिद्धार्थ म्हणाला. आरोहीने आपले डोळे पुसले. तुम्ही फक्त बोलूनच आमचं पोट भरणार आहात का? मला खूप भूक लागली आहे. आधी पेटपूजा करूयात, विश्वजित म्हणाला. तसे सर्वजण हसले आणि जेवण करण्यासाठी डायनिंग एरियामध्ये गेले. रूममध्ये त्रिशा, अमृता आणि रीटा होते. त्रिशा काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. पुढे काय करायचं ठरवलं आहे? रीटाने अमृताला विचारलं. जे काही असेल ते तुला सांगणार नाही. विश्वजितवर विश्वास ठेवण्याचे परिणाम तुझ्या समोर आहे. ती चूक मला पुन्हा करायची नाही, अमृता म्हणाली. तू अजूनही मला ओळखलेलं नाही. विश्वजितला बर्बाद करण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते. मी फक्त पैशासाठी राकेश सोबत लग्न केलं होतं, पण त्याने मला मोलकरीणचे स्थान दिलं आणि आज त्याच घरात एक साधी कामवाली राज्य करत आहे. विश्वजितने राकेशचे कान भरले म्हणून मला आई होण्याचं सुख भेटलं नाही. विश्वजितला बर्बाद करण्यासाठी तुला जी काही मदत लागेल मी करायला तयार आहे, पण त्याला असाच सोडू नको, रीटा म्हणाली. तिच्या मनामध्ये विश्वजितविषयी राग आहे हे अमृताला माहीत होते. तिने एक नजर त्रिशाकडे पाहिलं. ती अजूनही शांत होती, पण तिच्या मनात असलेलं वादळ कैकपटीने वाढलं होतं. तुझी काय इच्छा आहे बेटा? अमृताने विचारलं. मला विश्वजित हवा आहे, नाहीतर मी मरून जाईल. तो फक्त माझा आहे. त्रिशा रडवेली झाली होती. अमृताने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तुला विश्वजित मिळेल, हा माझा शब्द आहे. आता वेळ आली आहे. आता तोच यातून काहीतरी मार्ग काढेल आणि तो जर आला त्यानंतर विश्वजित काय करतो ते मला पाहायचे आहे. अमृताने मनामध्ये निश्चय केला होता. ती नक्की काय बोलत आहे हे दोघींना समजत नव्हते.
या काही वर्षामध्ये अमृता त्याला पूर्णपणे विसरली होती. भविष्यात कधीच त्याचा चेहरा न पाहण्याचा तिने निर्णय घेतला होता. पण यावेळी प्रश्न तिच्या मुलीचा होता. तिच्यासाठी अमृता कोणत्याही थराला जाणार होती आणि यामध्ये तो अमृताची मदत करणार होता. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.